दोन तीन वर्षापूर्वी एक प्रयोग केलता. हे सफरचंदाचं झाड आहे, म्हणजे मुळशी तालुक्यात सफरचंद आजपर्यंत असा प्रयोग नाही झालेला, पण आम्ही असं केलं की सफरचंदाची काही झाडं आणून आमच्या वेगवेगळ्या शेतांमध्ये लावली होती. म्हणजे हा आमच्या गावातला खालचा भाग आहे जिथं आम्ही भात शेती करतो, तर भात शेतीच्या बांधावर लावलं होतं आणि काही दऱ्यात म्हणजे रानातलं जी देवराई असते जंगलात तिकडं लावलं होतं. तर त्यातलं एक व्यवस्थित जगलं आणि टिकलं आणि मोठं झालंय. म्हणजे आता सफरचंद येतील नाही येतील नंतरचा भाग, पण झाड जगलं या बांधावरती. हा जर प्रयोग यशस्वी झाला तर काहीतरी एक वेगळा प्रयोग करण्याची नवीन इथं आमची एक आयडिया आहे. उन्हाळ्यामध्ये झाड टिकून ठेवणं लय अवघड असतं. नियमित येऊन पाणी घालणं बिलणं म्हणजे माझं तसं येणं कमी असतं, पण वडीलच सगळीकडे करतात.